ठाणे महानगरपालिका सेवानिवृत्त कर्मचारी संघटनेच्या वतीनं सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांनी ठाणे महापालिका मुख्यालयामध्ये पेन्शनमध्ये सातवा वेतन आयोग लागू करण्याबाबत संबंधित अधिकाऱ्यांची भेट घेतली आहे. ठाणे महापालिकेच्या सर्व सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना डिसेंबर 2022मध्ये पेड इन जानेवारी 2023पासून सातवा वेतन आयोग लागू करण्यात आला आहे. मात्र अद्याप देखील त्यांना सातवा वेतन आयोग अदा केला नाही आहे. अद्यापही जवळपास 300 ते 400 सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना सातवा वेतन पेन्शनमध्ये जवळजवळ महिने उलटून गेलेत तरी लागू झालेला नाही. त्यावर त्यांनी वारंवार प्रशासनाकडे पाठपुरावा करून सुद्धा त्यांनी सातव्या वेतन लागू केलेला नाही. ग्रेड पे देखील लागू केलेली नाही. त्यामुळे संबंधित कर्मचाऱ्यांनी ठाणे महापालिका अधिकाऱ्यांची या संदर्भात भेट घेऊन निवेदन देखील दिले. तर पुढील 2.5 ते 3 महिन्यांमध्ये हा प्रश्न मार्गी लागेल असं आश्वासन त्यांनी दिल्याची माहिती कर्मचाऱ्यांनी दिली.
सांगा, तुमचं किती वर्षापासून पेंडिंग आहे महानगरपालिकेकडे आणि काय आज आश्वासन मिळाले ते थोडक्यात सांगा, थोडं मोठ्याने बोला.
हा, माझं नाव पुष्पा जगन्नाथ पालकर. माझी फाईल पेन्शनची पाटील साहेबांकडे आहे, पण ते आता सध्या इलेक्शनच्या कामाला आहेत म्हणून सांगितलं की थोडा वेळ लागेल. काहीतरी दुरुस्ती करण्यासाठी माझी फाईल पाठवली आहे.
नाही नाही, काय तुमची
तर 29 एप्रिलला इथे फाईल आली आहे, परंतु अजून काही ते तक्रार आहे की 4 महिन्यामध्ये व्हायला पाहिजे होतं ना माझं काम, मला पेन्शन मिळायला पाहिजे.
तक्रार काय आहे तुमची? तक्रार काय तक्रार?
पेन्शन नाही मिळाली अजून मला.
कोणत्या ठिकाणी तुम्ही काम करत होतात आणि किती वर्ष?
शाळा क्रमांक 1, किसन नगर, ठाणे. 38-35 वर्ष काम करते.